आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
छत्रपती ग्रुपच्या लढ्याला अखेर यश, एस टी बसेस थांबवण्याचा प्रश्न मार्गी. गेल्या पंधरा दिवसापूर्वी छत्रपती ग्रुपकडे शिरोळ तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या शाळा कॉलेज वाहतुकी संदर्भातील येणाऱ्या समस्या मांडल्या. त्यानंतर छत्रपती ग्रुपच्या वतीने जयसिंगपूर व कुरुंदवाड आगर, सांगली कोल्हापूर विभागीय अधिकारी यांना सदर बाबतचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर मंगळवार तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती ग्रुपच्या वतीने कोल्हापूर सांगली महामार्ग रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनाची तयारी सुरू असताना जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हक्के यांच्या मध्यस्थीने जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे परिवहन प्रशासनाचे कोल्हापूर, सांगली, मिरज, कुरुंदवाड विभागीय अधिकारी, आगार प्रमुख व छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी व आंदोलक, विद्यार्थी, नागरिक यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकी दरम्यान तमदलगे फाटा, निमशिरगाव फाटा, चिपरी फाटा, कोंडिग्रे फाटा, उदगाव येथे बसेस थांबवण्यात यावे असे लेखी पत्र घेतल्याखेरीज आंदोलन माघार घेणार नाही व नागरिकांची होणारी गैरसोय थांबवण्यासाठी ड्रायव्हर, कंडक्टर यांची मजुरी खपवून घेणार नाही अशी आक्रमक भूमिका यावेळी छत्रपती ग्रुपचे रोहित मलमे यांनी घेतली. यावेळी दोन्ही जिल्ह्याचे प्रमुख यांनी मागणी मान्य करत सर्व ठिकाणी बसेस थांबवण्याबाबत लेखी पत्र दिल्यानंतर अखेर छत्रपती ग्रुपचे आंदोलन स्थगित करण्यात आले. बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन मागणी पूर्ण झाल्याने विद्यार्थी व नागरिक यांनी छत्रपती ग्रुपचे आभार मानले. यावेळी उपस्थित मान्यवर छत्रपती ग्रुपचे संतोष काळे पाटील, अमर चौगुले, बाळू होगले, शिवाजी नंदीवाले यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.